पाकिस्ताननं भारताचं राफेल पाडलं. राफेल पाडल्याचे पाककडून फोटो व्हायरल. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय?
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है ये।
हाच आहे तो फोटो. हा फोटो व्हायरल करून पाकिस्ताननं राफेल पाडल्याचा दावा केलाय. राफेल कोसळल्याचा हा फोटो खरा आहे का? ऑपरेशन सिंदूर वेळी पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्यात राफेल पडलं का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याआधी मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया. भारत पाक हल्ल्यादरम्यान पाकिस्ताननं भारताचं राफेल पाडलं. राफेल पाडल्याचा फोटो पुरावा म्हणून देण्यात आलाय. हा मेसेज आणि राफेल क्रॅश झाल्याचा फोटोही व्हायरल करण्यात आलाय. त्यामुळे अनेकांना हा फोटो खरा असल्याचं वाटू लागलंय. सध्या भारतानं पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानला घाम फोडलाय. त्यामुळे तीन दिवसातच पाकिस्ताननं गुडघ्यावर येत भारताकडे शस्त्रसंधीची मागणी केली आणि आता शस्त्रसंधी केल्यानंतर भारताच्या विरोधात फोटो व्हायरल केले जात आहेत. त्यामुळे आम्ही या फोटोची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. ऑपरेशन सिंदूरवेळी पाकनं राफेल पाडलेलं नाही. भारताचं कोणतंही फायटर जेट उद्ध्वस्त झालेलं नाही. पाकिस्ताननं राफेल पाडल्याचा दावा खोटा आहे. मिग ट्वेंटी वन क्रॅश झाल्याचा जुना फोटो व्हायरल झालाय. हल्ल्यात पाकिस्तानचा धुव्वा उडवल्यानं पाक सैरभैर झालाय. पाकिस्तानकडून भारताविरोधात चुकीची माहिती पसरवली जातीये. आता हे राफेल पाडल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र हा व्हायरल फोटो दोन हजार एकवीस सालातला आहे. पंजाबच्या मोगा जिल्ह्यात भारतीय वायुसेनेचं MiG twenty one jet crash झालं होतं. त्यावेळचा फोटो आता व्हायरल करून भारताच्या बदनामीचा डाव पाकिस्ताननं आखलाय. आमच्या पडताळणीत पाकिस्ताननं राफेल पाडल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.